नमस्कार, CookwithHarshaमध्ये आज आपण एक हॉटेल स्टाईल डिश बनवणार आहोत, अफगाणी एग कोरमा. कारण माझ्या मुलीला काहीतरी हॉटेलसारखं खायचं होतं म्हणून मी ही डिश बनवली. खूपच सोपी आहे बनवणं, दिसायला जेवढी ही सुंदर दिसते ना तेवढी सोपी बनवायला आहे. चला मग सुरुवात करूया हॉटेल स्टाईल या अंडा करीला. तर ही अफगाणी एग करी बनवण्यासाठी सर्वात आधी मसाला तयार करायचा आहे याचा. तर पॅनमध्ये 2 टीस्पून तेल घालायचं, त्यामध्ये 2 मीडियम साईजचे कांदे थोडे जाडसर असे कापून घेतले ते टाकायचे. 5 ते 6 हिरव्या मिरच्या घालायच्या. स्पाइसनेस तुम्हाला किती हवा आहे त्यानुसार तुम्ही हिरव्या मिरच्या घालू शकता. 8 ते 10 लसणाच्या कड्या आणि 1.5 इंच आल्याचा तुकडा घालायचा. सोबतच 15 ते 20 काजूचे तुकडे सुद्धा घालायचे, म्हणजे काजू घालायचे. लो टू मीडियम फ्लेमवर कांदे म्हणजेच हे सगळा जो मसाला आहे तो छान भाजून घ्यायचा आहे. एकदम डाग पडायचे नाहीये, कांदे वगैरे काजूवर डाग नाही पडले पाहिजे. फक्त कांद्याचे जे पाकळ्या आहेत त्या वेगळ्या होईल इथपर्यंतच आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे, कारण कांद्याचा वगैरे कलर चेंज होता कामा नये. तर इथे बघा जे कांद्याच्या पाकळ्या आहेत ना त्या वेगळ्या झालेल्या आहे, कांदा थोडा सॉफ्ट झालेला आहे. एखादा मिनिटं मी लो टू मीडियम फ्लेमवर हे परतून घेतलं. आता यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे. साधारणतः 1/4 कप एवढं पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यामुळे कांदे वगैरे जे आहे याचा कलर बदलणार नाही आणि याचा कच्चापणा पण जाईल. झाकून ठेवून आता याला 2 मिनिटं असंच शिजवून घेऊया. 2 मिनिटानंतर बघा कांद्याचा कलर वगैरे तर बदलला नाहीये, पण हे सगळं कांदे मिरची वगैरे शिजल्या गेलेलं आहे. गॅस बंद करून हे सगळं साहित्य थंड करून घ्यायचं. थंड झाल्यानंतर हे सगळं साहित्य जे आहे कांदा, हिरवी मिरची, काजू वगैरे मिक्सरच्या लहान भांड्यामध्ये घ्यायचं. सोबतच यामध्ये चांगलं मुठीभर असा कोथिंबीर घालायचा आहे. कोथिंबीरच्या ज्या बारीकवाल्या स्टेम असतात त्यासुद्धा घालायच्या, त्यामुळे चव खूप छान येते. आणि मिक्सरला एकदम फाईन अशी पेस्ट तयार करून घ्यायची. बिलकुल अशा प्रकारे आपला मसाला तयार झाला आहे, बाजूला ठेवून घेऊया. इथे 7 अंडे घेतले आहेत, हार्ड बॉईल केलेले अंडे आहेत. अंड्याला आता एक तर तुम्ही जो काटा चम्मच असते त्याने अशी छिद्र पाडून घेऊ शकता किंवा अशा प्रकारे चाकूनी वर वर कट सुद्धा मारून घेऊ शकता. यामुळे अंड्यामध्ये मसाला जाईल आणि अंड्याला सुद्धा टेस्ट येईल. सगळे अंड्याला काप करून घेतलेले आहेत, बाजूला ठेवून घेतले. आता एका पॅनमध्ये 2 मोठे चम्मच तेल घेतलं आणि 1 टेबलस्पून एवढं बटर घेतलं. ऑप्शनल आहे, बटर नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. त्यामध्ये 3 विलायच्या, 3 लवंग आणि थोडा दालचिनीचा तुकडा घातला. काही सेकंदासाठी परतून घेतलं की तयार केलेला मसाला घालायचा.
मसाला तेलामध्ये व्यवस्थित अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचा. मसाला व्यवस्थित तेलात मिक्स झाला की मग थोडं पाणी घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडं पाणी घातलं आहे, जेणेकरून मिक्सरच्या भांड्याला लागलेला थोडा जो मसाला होता तो या पाण्यामध्ये येईल, म्हणजे मसाला वेस्ट होणार नाही. आणि या मसाल्यामध्ये पाणी घातल्यामुळे मसाल्याचा कलरसुद्धा बदलणार नाही, जेणेकरून भाजीचा कलरही बदलणार नाही. पाणी घातल्यावर मिक्स करू आणि झाकण ठेवून एखादा मिनिटं शिजवून घ्यायचं. 1 मिनिटानंतर यामध्ये थोडं मीठ घालायचं, म्हणजे चवीनुसारच घालायचं, जेणेकरून हा जो मसाला आहे तो पॅनच्या बुडाला लागणार नाही. आता परत झाकण ठेवून शिजवून घेऊया 2-3 मिनिटासाठी. तोपर्यंत एक पॅन घेतलाय, त्यामध्ये थोडं तेल घालायचं. तेल पॅनमध्ये पसरून घ्यायचं आणि जे बॉईल केलेले अंडे आहेत ते टाकायचे. मीडियम फ्लेमवर हे बॉईल केलेले अंडे जे आहे या तेलामध्ये थोडेसे रोस्ट करून घ्यायचे, जोपर्यंत यावर अशा प्रकारचे ब्राऊन असे डाग पडत नाहीत. यावर असे छान ब्राऊन कलरचे डाग पडलेत की थोडंसं हळद आणि लाल तिखट टाकून परत हे मीडियम फ्लेमवरच असे पॅनमध्ये रोस्ट करून घ्यायचे. यामुळे अंड्याला कलर छान येतो आणि टेस्ट पण येते. एकदा छान कलर आला या अंड्याला की गॅस बंद करून घेऊ. आपले अंडे तयार झालेले आहेत. बघा कलर खूप सुंदर आला आहे. इकडे मसाला सुद्धा शिजला गेलेला आहे. 3 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही इथे बघू शकता मस्त तेल सुटलेलं आहे किनाऱ्यावर. असं तेल सुटलं की मसाला आपला तयार झाला आहे. आता यामध्ये ड्राय मसाले टाकायचे आहे. तर 1/4 टीस्पून हळद टाकली, 1 टीस्पून जिरं पावडर आणि अर्धा टीस्पून काळी मिरी पावडर घातलं. मसाले टाकून काही सेकंदासाठी परतून घेतलं की यामध्ये 2 टेबलस्पून एवढं फेटलेलं दही घालायचं. दही जास्त आंबट नसावं, थोडंसं गोडसर असं दही घालायचं. दही टाकून छान मिक्स करून घ्यायचं. दही टाकल्यानंतर एकदम लो फ्लेमवरच आपल्याला हे दही छान मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून 2 मिनिटासाठी परत शिजून घ्यायचं. 2 मिनिटानंतर परत असं तेल किनाऱ्यावर येईल, म्हणजे हा मसाला आता आपल्या परफेक्ट कन्सिस्टन्सीचा झालेला आहे आणि पूर्णपणे शिजला आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. जवळपास 1/4 कप एवढं पाणी घालते, कारण हा अफगाणी अंडा कोरमा जो आहे त्याची कन्सिस्टन्सी ग्रेव्हीची घट्टच असते, एकदम पातळ नसते, म्हणून थोडंसंच पाणी घालायचं. झाकण ठेवून शिजवून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. बघा अशा प्रकारे पाणी टाकून शिजवल्यावर असं तेल सुटलं की आपली करी तर तयार झालेली आहे. यामध्ये कसुरी मेथी घालायची 1 चम्मच आणि 3 टेबलस्पून एवढी फ्रेश क्रीम घालायची. जर तुमच्याकडे फ्रेश क्रीम नसेल तर तुम्ही दुधावरची जी साय आहे ती साय घ्या, त्याला फेटून घ्या आणि ते सुद्धा घालू शकता. व्यवस्थित मिक्स करून परत झाकण ठेवायचं, 1-2 मिनिटांसाठी शिजून घ्यायचं. 1-2 मिनिटांनंतर याला असे बबल्स येतील आणि साईडला थोडं परत तेल सुटलं की यामध्ये जे आपण फ्राय करून ठेवलेले अंडे आहेत ते घालायचे.
पॅनमध्ये अंडे फ्राय केले त्याचं तेल असेल ते सुद्धा घालून घ्यायचं आणि हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आणि झाकण न ठेवता 2 ते 3 मिनिटापर्यंत शिजवायचं. थोडं काळजीने शिजवा, कारण बबल्स उडतात तर साईडला सुद्धा आणि हातावर उडू शकतात. थोडं दूर राहून हळूवारपणे फिरवत 1-2 मिनिटं शिजवून घ्यायचं, कारण करी आपली शिजलेलीच आहे, फक्त अंड्याला फ्लेवर यायला पाहिजे म्हणून 2 ते 3 मिनिटं शिजवायचं आणि लो टू मीडियम फ्लेमवर. तर बघा, मी 2 ते 3 मिनिटं शिजवून घेतलेलं आहे लो टू मीडियम फ्लेमवर. किनाऱ्यावर तेल सुद्धा सुटलेलं आहे. बस आता शेवटी बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा गार्निशिंगसाठी आणि आपली एकदम हॉटेल स्टाईल अशी अफगाणी अंडा करी तयार झालेली आहे. तंदुरीसोबत, पराठ्यासोबत खा, नानसोबत खा, कशाही सोबत खा, एकदम छान लागते. स्पेशली तंदूर रोटीसोबत तर खूपच छान लागते. तर नक्की बनवून बघा आणि जर रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.